नमस्कार, आज आपण बघूया सगळ्यात सोपा आणि टेस्टी सॅन्डविचचा प्रकार, ते म्हणजे aloo masala sandwich. अगदी मोजक्या साहित्यात हे सॅन्डविच तयार होतं. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर एक्स्ट्रा क्रिस्पी सॅन्डविच हवं असेल तर त्याच्यासाठी एक ट्रिक सांगितलेली आहे. ते ट्रिक वापरून तुम्ही एक्स्ट्रा क्रिस्पी सॅन्डविच बनवू शकता. हे सॅन्डविच तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी किंवा मग 4-5 वाजताच्या छोट्या भुकेसाठी बनवू शकता. खूप यम्मी लागतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 7 ते 8 ब्रेड स्लाइस घेतल्यात, अर्धा किलो बटाटे घेतलेत, हे उकडलेले बटाटे आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर आणि काही बेसिक मसाले लागणार आहेत आणि ते मसाले आपल्या रोजच्या वापरातीलच आहेत. तर सगळ्यात आधी बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. बटाटे उकडतेवेळी एकसारख्या आकाराचे बटाटे घ्या शक्यतो. लहान मोठे घेतले बटाटे तर लहान बटाटे लवकर उकडतात आणि मोठे बटाटे थोडेसे कच्चे राहतात. सॅन्डविचसाठी बटाटा एकदम मऊ उकडायला हवा, त्याच्यासाठी शक्यतो एकसारख्या आकाराचे बटाटे घ्या. तर आता इथे सगळ्या बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता हे बटाटे बारीक स्मॅश करून घ्यायचेत. काट्या चमच्याने स्मॅश करत आहे मी. तुम्ही पावभाजी स्मॅशरने स्मॅश करू शकता किंवा मग हाताने सुद्धा हे बटाटे बारीक स्मॅश करून घेऊ शकता. आता 2 ते 3 मिनिटामध्ये हे बटाटे छान बारीक स्मॅश करून झालेत. एखाद दोन जर बटाट्याच्या बारीक फोडी असतील याच्यामध्ये तर काही हरकत नाही, पण बटाटा चांगला स्मॅश करून घ्यायचा, एकदम मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या नाही. आता फोडणीची तयारी करू. कढईमध्ये तेल घातलं, जिरं मोहरी घातली. आता याच्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा घातल्यानंतर कांदा खूप लालसर तळायचा नाहीये, म्हणजे भाजी बनवतेवेळी आपण कांदा छान तळून घेतो तसा तळायचा नाहीये, फक्त तो मऊ करायचा आहे. 1 ते 2 मिनिटात कांदा छान मऊ होतो. तर आता 1 ते 2 मिनिट झालेली आहेत आणि कांदा मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये घालूया मसाले. तर मसालेसुद्धा अगदी साधे सोपे आहेत. तर हळद घातली आहे अर्धा छोटा चमचा, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा चाट मसाला आणि अर्धा छोटा चमचा जिरा पावडर घातली आहे. जिरा पावडर ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल. चाट मसाल्यामुळं एक चटपटीत टेस्टी चव येते सॅन्डविचला. मसाले तेलामध्ये 2 मिनिटं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये स्मॅश केलेला बटाटा घातला, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घातली.
मिक्स करून घेतलं. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, त्याच्यामुळं मुलं घरीच आहेत किंवा मग शाळा असेल तरीसुद्धा शाळेचा टायमिंग कमी आहे. अशा वेळी तुम्ही हे सॅन्डविच बनवू शकता मुलांच्या डब्याला देण्यासाठी किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी. आता हे मसाले या बटाट्यामध्ये चांगले एकजीव करून घ्यायचे आणि 1 ते 2 मिनिटामध्ये छान परतवून घेतले. गॅस बंद करायचा आणि इथे मसाला आणि बटाटा छान एकजीव झालेला आहे. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून गार करायला ठेवणार आहे. आणि बघा, हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि पूर्णपणे गार होऊ द्यायचे. खूप सुंदर रंग आलेला आहे मसाल्याला, या बघू शकता. सॅन्डविच खूप टेस्टी होणार आहे. तर आता हा मसाला गार होतोय तोपर्यंत गॅसवरती तवा ठेवला आणि त्याला बटर लावलं, त्याच्यावरती ब्रेड स्लाइस ठेवल्या. ब्रेड स्लाइस अगदी थोड्याशा गरम करून घ्यायच्या आहेत, कारण याला जेव्हा आपण पुदिन्याची चटणी किंवा सॉस जी कोणती चटणी लावणार आहे ती चटणी लावल्यावर त्याच्या ओलसरपणामुळं ब्रेड लवकर नरम होतो आणि सॅन्डविच तुटतं. त्याच्यामुळं हलकंसं गरम करून घेतलं की सॅन्डविच तुटणार नाही आणि ब्रेड लवकर नरमसुद्धा पडणार नाही. तर आता हलकंसं गरम करून झाल्यानंतर या ब्रेड स्लाइसवरती हा बनवलेला मसाला लावून घ्यायचा. सगळीकडे एकसारखा मसाला पसरवायचा आहे, अगदी काटोकाट. तुम्हाला ब्रेडचे काट आवडत नसतील खायला तर तुम्ही काढून घेऊ शकता. तर आता हा मसाला स्लाइसला लावून झालेला आहे आणि दुसऱ्या स्लाइसला सुद्धा अशाच प्रकारे मसाला लावून घेतलाय. आता याच्यावरती जी स्लाइस ठेवणार आहोत त्याला मी लावणार आहे सॉस, कारण मुलांसाठी सॅन्डविच बनवत आहे आणि मुलांना सॉस, चीज, जाम अशा गोष्टी आवडतात. पुदिन्याची चटणीसुद्धा लावू शकता तुम्ही, पण मुलांसाठी म्हणून मी सॉस लावलेला आहे. सॉस लावल्यानंतर आता ज्या स्लाइसला मसाला लावून घेतला आहे आपण त्याच्यावरती चीज खिसायचं, भरपूर चीज खिसायचं. मुलांना चीज खूप आवडतं आणि एकदम चीज छान मेल्ट होतं सॅन्डविचमध्ये आणि खूप टेस्टी सॅन्डविच होतं. तर आता याच्यावरती चीज खिसून झालेला आहे आणि ही जी सॉस लावलेली स्लाइस आहे ती याच्यावर ठेवायची आणि हलकंसं प्रेस करायचं आहे.
आणि इथे आपला मसाला भरून हे सॅन्डविच तयार झालेलं आहे. आता याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तव्यावरती बटर टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती हे सॅन्डविच ठेवलं. आता मी सांगितलं होतं सुरुवातीला की सॅन्डविच एक्स्ट्रा कुरकुरीत होण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे. तर काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि या सॅन्डविचवर ठेवायची आणि त्याच्यावर थोडंसं काहीतरी ओझं ठेवायचं, खूप जास्त जड वस्तू ठेवायची नाही. अशा प्रकारे छोटा खलबत्तासुद्धा ठेवू शकता. आणि 2-1 मिनिट झाली की स्लाइस पलटून घ्यायची आणि पुन्हा त्याच्यावर प्लेट ठेवून ओझं ठेवायचं आहे. अशामुळे सॅन्डविचवरती थोडंसं प्रेशर येतं आणि त्याच्यामुळे सॅन्डविच एक्स्ट्रा क्रिस्पी होतं. त्याच्या आधी थोडंसं बटर टाकून घेतलं जेणेकरून खालची साईडसुद्धा छान क्रिस्पी होईल. आणि पुन्हा 2 मिनिटांनी याला खालच्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. आणि बघा अगदी दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले बटर लावून आणि खूप सुंदर रंग आलेला आहे सॅन्डविचला. मस्त खरपूस सोनेरी रंगावरती भाजलेला आहे सॅन्डविच. बघा हे किती अगदी क्रिस्पी झालेला आहे. पिझ्झा कटरने ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतलं आणि आता तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये जे चीज घातलं होतं ते खूप छान प्रकारे मेल्ट झालेलं आहे आणि बटाट्याचा मसाला भरला होता, वरती ओझं ठेवल्यामुळं तो सुद्धा सॅन्डविचमध्ये व्यवस्थित सेट झालेला आहे. तर इथे आपलं मस्त एक्स्ट्रा क्रिस्पी आणि टेस्टी सॅन्डविच तयार झालेलं आहे. तुम्ही बघितलं असेल तर मोजकेच 4 ते 5 मसाले लागले असतील, म्हणजे लाल तिखट, हळद, चाट मसाला, हे एवढेच मसाले वापरून टेस्टी सॅन्डविच झालेला आहे. आतमध्ये छान चीज मेल्ट झाल्यामुळं मुलांना तर 100% हे सॅन्डविच आवडेलच, पण मोठ्यांनासुद्धा हे सॅन्डविच आवडेल एवढं टेस्टी होतं. चला तर मग तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने सॅन्डविच बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.